तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. विधानसभा निहाय मतदान कसं झालं हे आज आपण बघणार आहोत. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर नामदेव किरसान यांचा विजय झालेला आहे. त्यांनी 6,17,792 इतकी मतं मिळवलेली आहे. तर अशोक नेते यांचा पराभव झालेला आहे. त्यांना 4,76,096 इतकी मतं गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामधनं मिळालेली आहे. तर मंडळी, गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर नामदेव किरसान जे इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांनी तब्बल 1,41,696 मतांचं लीड या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्यांना एकूण 6,17,792 इतकी भरघोस मतं मिळालेली आहे. तर भारतीय जनता पार्टीचे अशोक नेते यांना 4,76,096 मतं मिळाली आहे. 1,41,696 मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे आणि तितक्याच लीडने डॉक्टर नामदेव किरसान हे विजयी झालेले आहेत. तर मंडळी, आता आपण बघूयात की गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभेचे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामधनं नामदेव किरसान यांनी कोणत्या विधानसभेत किती मतं घेतलेली आहे. तर आमगाव, आरमोरी, गडचिरोली, अहेरी, ब्रह्मपुरी, चिमूर अशी ही 6 विधानसभा क्षेत्र आहेत. यापैकी आमगाव विधानसभा क्षेत्रामधनं डॉक्टर नामदेव किरसान यांनी 92,564 मतं मिळवलेली आहेत. तर आरमोरी विधानसभा मतदारसंघामधनं डॉक्टर नामदेव किरसान यांनी 1,06,140 मतं मिळवलेली आहेत. गडचिरोली विधानसभा क्षेत्रामधनं डॉक्टर नामदेव किरसान यांना 1,12,925 मतं मिळालेली आहेत. तर अहेरी विधानसभा मतदारसंघामधनं डॉक्टर नामदेव किरसान यांना 79,329 इतकी मतं मिळालेली आहे. तर ब्रह्मापुरी विधानसभा मतदारसंघामधनं डॉक्टर नामदेव किरसान यांना 1,08,036 मतं मिळालेली आहे. तर चिमूर विधानसभा मतदारसंघामधनं डॉक्टर नामदेव किरसान यांना 1,15,616 मतं मिळालेली आहे. तर डॉक्टर नामदेव किरसान यांना एकूण 6,17,792 मतं मिळालेली आहे आणि ते विजयी झालेले आहेत. तर भारतीय जनता पार्टीचे नेते अशोक नेते यांना 4,76,096 मतं मिळाली आणि त्यांचा 1,41,696 मतांनी पराभव झालेला आहे. तर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर नामदेव किरसान हे इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीचे उमेदवार 2024च्या लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी झालेले आहेत. मंडळी, गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.